तेलामध्ये टाकल्यावर दुप्पट तिप्पट फुलणारा तांदळाचा पापड कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. हे पापड अतिशय खुसखुशीत असे तयार होतात. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी 1.5 वाटी पाणी या प्रमाणात 4.5 वाटी पाणी पातेल्यात घेतले. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, मीठ 1 चमचा आणि पापडखार 1.5 चमचा असं टाकलं. त्यानंतर या पाण्याला व्यवस्थित उकळी आणली. उकळलेल्या पाण्यामध्ये 3 वाटी पापडाचं पीठ टाकून हे मिश्रण लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यावर एक झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून घेतली आणि हे मिश्रण परातीत घेऊन ते व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याचे छोटे गोळे करून हे 20 मिनटं वाफवून घ्यायचं. जर मिश्रण वाफवलेलं व्यवस्थित असेल तर पापड तुटत नाही किंवा फाटत नाही. हे वाफवलेलं मिश्रण एका परातीत घेऊन स्मॅशरच्या साहाय्याने किंवा हातामध्ये पिशवी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. तेलाचा हात लावून त्याचे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. हे गोळे जर मशीन नसेल पापडाची तर 2 प्लॅस्टिकच्या पिशवीला तेल लावून त्याच्यावर ताटली प्रेस करून आणि बोटाच्या साहाय्याने वाढून हे सर्व पापड तयार करून घ्यायचे. 2 दिवस कडकडीत उन्हात हे वाळून घ्यायचे. वाळलेले पापड तळण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.